नमस्कार मंडळी, तर आज आपण गावरान पद्धतीचं एकदम झणझणीत असं काळं चिकन बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता हे चिकन आपण शिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा भाजल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये चिकन घालून घेऊया आणि चिकन आपण एक मिनिट चांगलं परतून घेऊया. चिकन चांगलं एक मिनिट परतून झाल्यानंतर याच्यावरती अशा पद्धतीचं ताट ठेवून घेऊया. ताटामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. पाच मिनिटांनी चेक करून घेऊया. चिकनला चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता ताटामधलं पाणी यामध्ये घालून घेऊयात. अशाच पद्धतीने आपल्याला पाच मिनिटांनी असं चेक करत आणि वरून थोडंसं पाणी घालत चिकन शिजवून घ्यायचं आहे. चिकन आता आपलं शिजलेलं आहे. आता आपण काळ्या वाटणाची तयारी करूया. त्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. त्याचे असे चार भाग करून घ्यायचे आहेत. kala chiken बनवत असताना आपण इथे लाल तिखटाचा कमी वापर करणार आहोत. त्यामुळे आपण इथे पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यांना असं मध्ये काप देऊन घ्यायचं आहे. एक इथे टमाटर घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅसवरती एक जाळी ठेवून घेतलेली आहे. त्याच्यावरती मी कांदा ठेवून घेत आहे. इथे मी खोबरं घेतलेलं आहे. ते सुद्धा आपल्याला गॅसवरती चांगलं भाजून घ्यायचं आहे. कांदा आणि खोबरं भाजायला आपल्याला इथं पाच मिनिटं लागतात. त्यामुळे पेशन्सने आपण चांगल्या पद्धतीने हे कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. जास्त करपवायचं नाहीये आपल्याला. इथे आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. त्यानंतर आपण टमाटर आणि हिरव्या मिरच्या भाजून घेऊया. टमाटर सुद्धा इथे भाजून झालेलं आहे आणि मिरच्या सुद्धा मी इथे भाजून घेतलेल्या आहेत. सर्व साहित्य भाजून झाल्यानंतर थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि खोबऱ्याचे असे बारीक काप करून घ्यायचे आहेत. टमाटर सुद्धा मी इथे चिरून घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण खोबरं बारीक करून घेणार आहोत. त्यामध्ये थोडेसे अर्धा चमच आपण जिरे घालून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण आलं आणि लसूण घ्यायचं आहे. इथे मी आलं लसूण भाजून घेतलेलं नाहीये, तुम्ही इथे आलं लसूण भाजून घेऊ शकता.
आलं लसूण घातल्यानंतर हे सर्व साहित्य बारीक वाटून घ्यायचं आणि यामध्ये आपण आता कोथिंबीर, कांदा आणि मिरची आणि टमाटर हे सर्व साहित्य घालून घेऊया आणि याला चांगलं बारीक वाटण करून घेऊया. आता आपण चिकनला फोडणी देऊन घेणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये काही अख्खे मसाले घालायचे आहेत. तमालपत्र, मोठी इलायची, दालचिनी घालून घ्यायची आहे आणि हे चांगलं आता गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण वाटलेला आपला काळा मसाला घालून घ्यायचा आहे. तो थोडासा हिरवा दिसत आहे कारण त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घातलेली होती. तर हे सर्व मसाला आपण चांगला परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर एक दोन मिनिटं हा मसाला चांगला परतून घेऊयात. त्याला तेल आता चांगलं सुटलेलं आहे. तर आज आपण जे चिकन बनवलेलं आहे काळं चिकन, ते अहमदनगर साईडला खूप फेमस आहे. तर आपला महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं चिकन बनवलं जातं. तर इथे आपण काळा मसाला घेतलेला आहे. हा बाजारातला मसाला आहे. जर या मसाल्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, तर मी नक्कीच याचा व्हिडिओ बनवेन. तर इथे मी अडीच चमचे असा काळा मसाला यामध्ये वापरलेला आहे. त्यानंतर मी एक चमचा घरातलं तिखट वापरलेला आहे. तर हे सर्व साहित्य घालून आपल्याला मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. दोन मिनिटं ह्याला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे चांगलं तेलामध्ये हा मसाला भाजला जातो. त्यानंतर यामध्ये आपल्याला शिजवलेलं आपलं चिकन घालून घ्यायचं आहे. इथे मी चिकन रस्सा किंवा सुकं असं काही बनवत नाही, रबरबीत आपलं एक असं मस्त ग्रेव्ही टाईपमध्ये चिकन बनवलेलं आहे. याला आता आपण उकळी आणून देऊया. चिकनला चांगली अशी उकळी आलेली आहे. कलर बघू शकता किती छान आलेला आहे. इथे आपलं चिकन तयार झालेलं आहे. आता आपण एका बाउलमध्ये याला सर्व करून घेऊया. झणझणीत असं गावरान काळं चिकन तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा. ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय.